AgriFert कंपनीचे देतो. आज आपण संजय गोवर्धने सर यांच्याकडे आलेलो आहे. त्यांच्या प्लॉटवर आपण आज व्हिजिट देतोय. अं, आपले ॲग्रिच आणि नेमेटॉक्स हे दोन्ही प्रोडक्ट आपण त्यांच्या प्लॉटवर दिले होते. तर त्यांचा बरेचसा छानसा रिझल्ट त्यांना आलेला आहे. त्यांना ॲग्रिचमुळे चांगली अं, झाडांना अं, हिरवागारपणा आलेला आहे, काळोखी फुटलेली आहे, प्लस कळीमध्ये वाढ, फळामध्ये वाढ होती चांगली. आणि अं, न- त्याच्या आधी आपण त्यांना निमेटॉक्स दिलेलं होतं. त्या ने निमेटॉक्सचा पण आपले काही दिवसाआधी अं, संजय गोवर्धे सर संजय गोवर्धने सर होते, तर त्यांच्या प्लॉटवर आपण नेमेटॉक्स म्हणून आणि ॲग्रिच म्हणून हे दोन्ही औषध दिले होते. त्यांच्या प्लॉटला नेमेटॉडचा खूप मोठा प्रादुर्भाव पडलेला होता आणि बरेचसे त्यांचे फळं पण त्याच्यामुळे नुकसान झालेले, प्लॉटचा पण कमी अं, प्रमाणात माल निघण्यात आला. तर आपले औषध दिल्यानंतरून, ॲग्रिच अँड नेमेटॉक्स हे दोन्ही औषध दिल्यानंतरून संजय गोवर्धने सरांना काय वाटतं, आपण ते दोन मिनिटं जाणून घेऊया. तर अं, सर, आपले नाव काय?
आम्ही संजय रघुनाथ गोवर्धने, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आमची पेरूची बाग लावलेली आहे. आज बाग लावून एक वर्ष पूर्ण झालेले आहे.
एकरमध्ये तुमचे प्लॉट आहे टोटल?
टोटल आम्ही तसा विचार केला तर दोन एकरमध्ये पेरूची बाग लावलेली आहे.
आणि टोटल झाडे किती आहेत?
टोटल झाडं आहेत अ, दोन हजार. त्याच्यामध्ये एक हजार झाडं व्ही एन आर आहे आणि एक हजार झाड हे पिंक अ, तैवान आहे.
हं. आणि अं, आपण आता मध्ये आपल्याला जे निमेटोडचा जो प्रादुर्भाव पडला होता, त्यावेळेस आपल्या कंपनीचे आपण औषध वापरले सर, अं, तुम्हाला कसा रिझल्ट जाणवला आपल्या कंपनीचा?
हां, तर अ, मला असं वाटतं की मधल्या काळात आमची जास्त फळगळ झाली आणि फळगळ झाल्यामुळे उत्पन्न घटलं आणि कुठेतरी मग काहीतरी अ, नवीन औषध काय वापरावं ह्या विचारात असताना गोरख वाघ म्हणून आमचे जानवरीचे जे काही नातेवाईक आहे त्यांनी आम्हाला यांचा वा- पत्ता दिला आणि त्या पद्धतीने मग आम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आणि यांना आमच्या प्लॉटमध्ये बोलवलं, परिस्थिती दाखवली. त्यावर त्यांनी सांगितलं की आमच्या AgriFert कंपनीचं निमेटॉक्स नावाचं जे औषध आहे ते आपण जर वापरलं तर नक्कीच याच्यातून आपल्याला चांगला मार्ग भेटेल. तेव्हा औषध वापरलं आम्ही दीड महिन्यापूर्वी आणि अशा पद्धतीने खूप छान अशी बाग आमची तयार होऊ राहिली. आम्ही ते औषध वापरून पूर्ण समाधानी आहोत. त्यानंतर त्यांनी ॲग्रीरिच ॲग्री ॲग्रीच दिलं.
ॲग्रिच.
त्या ॲग्रीचमुळे बी अ, झाडावर जी काही हिरवी पत्ती आपल्याला दिसते तो तो चांगल्या प्रकारचा त्याचा एका गुणधर्म दिसून आला ॲग्रीचचा.
निर्माण.
आणि निमेटॉक्सचं कार्य पण मला सफेद मुळीसाठी चांगलं वाटलं. त्यामुळे मी आज पुन्हा त्यांच्याकडनं पुन्हा एकदा दीड महिन्याने त्यांना बोलवून पुन्हा निमेटॉक्स घेतोय आणि नक्कीच याच्यातून मला चांगलं मार्गदर्शन भेटलं सरांचं. याबद्दल निमेटॉक्स AgriFert कंपनीचं मी आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक ऋण व्यक्त करतो आणि आभार मानतो.
धन्यवाद सर.
बघा सर, AgriFert कंपनीचं आम्ही निमेटॉक्स याला सोडल्यामुळे झाडामध्ये जो हिरवेगारपणा आला आहे, कळी पण चांगल्या पद्धतीची लागली आहे आणि एकदम छान अशी बाग दिसायला लागली आहे. नक्कीच या कंपनीपासून मला चांगला फायदा झालेला आहे. उत्पादन पण माझं वाढण्याची शक्यता आहे चांगल्या पद्धतीनं.
तर सर, आपण आपल्या AgriFert कंपनीच्या प्रोडक्टबद्दल शेतकऱ्यांना व पेरू बागायतदारांना अ, काय सांगू इच्छिता?
मला असं वाटतं की AgriFert कंपनीचे जे प्रोडक्ट आपण आम्हाला दिले, दोन महिन्यापासून त्याचा मी वापर करतो आहे, त्याच्यातून नक्कीच मला चांगल्या पद्धतीचा फायदा झाला. उत्पादन पण वाढलं माझं. आणि तसा विचार केला तर बघा, कळ्या पण व्यवस्थित लागल्या आहे. या कळ्या माझ्या प्लॉटमध्ये दिसत नव्हत्या. छान पद्धतीनं अशा या कळ्या लागलेल्या आहे आणि ह्या औषधाचा रिझल्ट पण चांगला भेटला आहे. तर मी आपल्या सगळं पंचवर्ष पंचकृषीतील सर्व शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की AgriFert कंपनीचे जे प्रोडक्ट आहे ते त्याचा वापर तुम्ही करा आणि नक्कीच आपल्याला पेरूमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन भेटेल असं मी आपल्याला ग्वाही देईल.